पंधरा डिसेंबरला मंत्रिमंडळ विस्तार निश्चित झालेला आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामध्ये रात्री जवळपास पाऊण तास याबाबत चर्चा झाल्याचं कळतंय. शिंदेंच्या शिवसेनेच्या मंत्र्यांच्या नावावर ही चर्चा झालेली आहे. एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर पहिल्यांदाच नागपूरमध्ये मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे. महत्त्वाची बातमी आपण बघतोय. नागपूरमध्ये जे अधिवेशन होते त्यापूर्वी मंत्रिमंडळ विस्तार निश्चित झालाय. पंधरा तारखेला हा मंत्रिमंडळ विस्तार होईल असं म्हटलं जातंय. आणखी तपशील घेऊया. प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत. जितेंद्र, उद्या मंत्रिमंडळ विस्तार निश्चित होतोय असं समजतंय. कसा नेमका फॉर्म्युला असू शकतो आणि त्या दृष्टीनं कशा पद्धतीनं तयारी सध्या राजभवनात आहे?
रिद्धी, आपण पाहिलेले आहे की पहिल्यांदा जी शपथविधी झालेली होती पाच तारखेमध्ये मुंबईमध्ये ते झालेली होती. केवळ त्यावेळी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी शपथ घेतलेला होता, मात्र इतर मंत्र्यांना शपथ त्यावेळी देण्यात आलेली नव्हती.
हम्म.
त्यानंतर मंत्रिमंडळ विस्तार कधी होईल याची जी आहे ती चर्चा जोरात होती. आता मंत्रिमंडळ विस्तार हा नागपुरात होणार आहे आणि उद्या रविवारी तो दुपारी तीन नंतर होणार असल्याचं आता पक्क झालेलं आहे, निश्चित झालेलं आहे आणि त्याची तयारीही सुरू झालेली आहे.
हम्म.
नागपूरच्या राजभवनमध्ये या संबंधातील तयारी पूर्ण सुरू झालेली आहे. आपण पाहतोय की आपल्याकडे जे काही एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ आहे त्यामध्ये राजभवनमध्ये एक राजभवनच्या समोरचं जे खुलं लॉन आहे त्यामध्ये स्टेज टाकण्याची तयारी सुरू झाली.
जी.
त्याचबरोबर चेअर देखील टाकण्यात येणार आहेत. हजार लोकांची व्यवस्था करण्याचे निर्देश जे आहेत ते प्रशासनाला देण्यात आलेले आहेत आणि एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर पहिल्यांदा नागपुरात मंत्रिमंडळा किंवा मंत्र्यांना मंत्र्यांचा शपथविधी कार्यक्रम पार पडणार आहे. यासाठी राज्यपाल आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळी नागपुरात पोहोचतील आणि त्यानंतर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये इतर आमदारांना मंत्रिपदाची शपथ देण्यात येणार आहे.
हम्म.
आता राहिला प्रश्न तो की कोणती खाती कोणाला मिळणार आहे अजूनही गुलदस्त्यात आहे आणि त्याचबरोबर कोणाचा मंत्रिमंडळात विस्तार जी लॉटरी लागणार किंवा त्याचा सहभाग असणार हे देखील अजून गुलदस्त्यात आहे.
हम्म.
कारण महायुतीतील तीनही पक्ष जे आहेत त्यामध्ये भाजप असेल, शिंदेंची शिवसेना असेल किंवा अजित पवारांची राष्ट्रवादी असेल, मंत्रिमंडळात कोणाला स्थान मिळणार हे अजून निश्चित झालेलं नसलं तरी काही मंत्र्यांना जे आहे ते डच्चू देऊन नवीन आमदारांना मंत्रिपदाची शपथ दिली जाण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे.
हम्म. जी. हम्म हम्म.
हाच फॉर्म्युला तीनही पक्षामध्ये अवलंबिला जाऊ शकतो अशीही शक्यता आहे.
निश्चित.
त्याचबरोबर काही जी महत्त्वाची खाती आहेत ती भाजप आपल्याकडेच ठेवणार असल्याचं हे जवळपास निश्चित झालेलं आहे. शिंदे असतील त्यांच्या मंत्र्यांना कोणतं मंत्रिपद मिळेल किंवा कोणती खाती मिळणार, अजित पवारांच्या राष्ट्रवादीतील मंत्र्यांना कोणती खाती मिळणार हे उद्या स्पष्ट होणार आहे.
हम्म.
मात्र तयारी जी आहे ती आता पूर्ण अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि मंत्रिमंडळाचा विस्तार जो आहे तो आता उद्या दुपारी तीन नंतर किंवा तीन वाजताच्या दरम्यान होणार असल्याची शक्यता आहे.
हम्म. हम्म.
कारण सकाळी मुख्यमंत्री devendrafadnavis हे नागपुरात पोहोचणार आहेत, त्यांच्यासाठी पहिल्यांदा नागपुरात ते येत असल्याने त्यांच्यासाठी मोठी विजयी मिरवणूक काढण्यात येणार आहे.
हम्म हम्म.
nagpur एअरपोर्ट ते नागपुरातील त्यांच्या धरमपेठ येथील निवासस्थानापर्यंत ही विजयी मिरवणूक राहणार आहे.
जी
सकाळी दहा ते अकराच्या सुमारास निघून सुमारे तीन तास ही मिरवणूक चालेल आणि त्यानंतर दुपारनंतर मंत्रिमंडळाचा विस्तार आणि मंत्र्यांची शपथ होणार आहे.
निश्चित हम्म अगदी अगदी आणि त्यामुळे या सगळ्या संदर्भातले तपशील तुमच्याकडून घेऊच. तुम्ही आमच्याशी असेच जोडलेले राहा जितेंद्र.